चतुर्थ हिंदी केसरी सर्जा, आपला वेगाचा शेवट सर्जा. मित्रांनो, खूपच वाईट वाटतं आपला हिंदी केसरी सर्जाला तार लागली. जेव्हा मुंबईला कडाव केसरीला बिंजोडला आला होता तेव्हा बिंजोडला अं, जेव्हा शर्यत झाली बकासूर विरोधात तेव्हा हार झाली होती. त्याच्यानंतर हा बैल सुटून गेला होता. सुटून गेल्यामुळे तिकडे अं, कडाव केसरी मैदानात खूप तारा होत्या. सगळं जे रान होतं, जी शेतं होती ते कडेला खूप तारा होत्या. त्यामुळे आपला सर्जा पळत पळत तारेवर, हे तुम्ही बघू शकताय बघा तार किती लागली पायाला बघा, हे तार आहे. अक्षरच तारांवर अडकला होता आपला हा सर्जा. आणि तुम्हाला अजून तारा दाखवतो, थोडं खुणा पण दिसत असतील. हे बघा, तुम्हाला थु- खुणा पण दाखवते, ते पट्टे पट्टे दिसतात ना, ते सगळ्या तारा लागलेल्या आहेत.
ही त्याचा भाव आहे का नाही सोनू म्हणून आहे
अक्षरच तारांवर अडकला होता आपला सर्जा मुंबईमध्ये कडावला.
ह्याचा सक्का भाव लय पोत.
तर बरंच अं, सर्जाला आपल्या तारा लागलं, खूपच वाईट वाटत होतं तेव्हा. तरी पण आज आपल्याला सर्जा प्रेमींना खुश करतोय आपला सर्जा.
ती मारत ती मारत नाही का?
पळतोय तीन फेरीच्या मैदानात, चांगला पळतोय.
कसं काय एवढा शांत? ती कुठनं घेतलेलं?
किती तारा लागल्यात बघा ना.
ह्याच्या जोरात ताकद लागली नाही.
हम्म. आणि ह्या पायावर तर खूपच तार लागलेली आहे. हे बघा ताराचं ठे-.